प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महेश दशरथ गायकवाड महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील महेश गायकवाड हे असं नाव की ज्या नावाशिवाय कल्याण पूर्वेतील राजकीय अध्याय लिहिता येणार नाही, राजकीय इतिहास लिहिता येणार नाही. ह्या माणसाच्या नावाशिवाय कल्याण पूर्वातील राजकारणाचा, समाजकारणाचा विचार करणं केवळ अशक्य. ह्या माणसाला डावलून तुम्हाला कल्याण पूर्वेतील राजकीय आणि सामाजिक संदर्भ देता येणार नाही. इतकं मोठं व्यक्तिमत्व. ह्या महेश गायकवाड यांची खासियत अशी आहे की हा माणूस कोणत्याही संवैधानिक पदावर नाही, कोणत्याही सरकारी पदावर नाही, कोणत्याही राजकीय पक्षाच्या पदावर नाही. ना नगरसेवक आहे, ना आमदार आहे, ना खासदार आहे. तरी ह्या माणसाच्या कार्यालयामध्ये जे तीसगाव नाक्यावरती जे कार्यालय आहे, जनसंपर्क कार्यालय, त्या कार्यालयामध्ये सकाळी सहा वाजेपासून तर रात्री दोन वाजेपर्यंत जनतेचा राबता राहतो. जनता येत राहते, नागरिक येत राहतात, आपली गाऱ्हाणी घेऊन, आपले दुःख, आपल्या वेदना घेऊन या महेश गायकवाडांच्या कार्यालयामध्ये लोक येत राहतात. एक प्रकारे हे महेश गायकवाड यांचे कार्यालय नसून ते दुःख निवारण्याचे एक दवाखाना असं जर आपण म्हटलं वावगं ठरणार नाही. कारण ह्या ठिकाणी आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं दुःख निवारण्याचे काम महेश गायकवाड करतायत. अर्थात तो वारसा त्यांना त्यांच्या रक्तातून मिळालेला आहे, त्यांच्या आई वडिलांकडून त्यांना तो वारसा मिळालेला आहे. त्यांच्या रक्तामध्ये समाजसेवा ही ठासून भरलेली आहे. मी शंभर टक्के सांगतो या ठिकाणी, मला खात्री आहे आणि ठामपणे सांगतो, ह्या माणसाला राजकारण माहिती नाही. हा माणूस राजकीय माणूस नाही. ह्या माणसाला राजकारण म्हणजे राजकारण हा माणूस कधीही करत नाही, केवळ आणि केवळ समाजसेवा. बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. त्यातलाच एक ज्वलंत उदाहरण म्हटलं तर महेश गायकवाड. मित्रांनो, या महेश गायकवाडांच्या कार्यालयामध्ये जी गर्दी पाहिली की कोणत्याही राजकीय व्यक्तीला हेवा वाटतो. जे सध्या लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा तो हेवा वाटतो की असं काय व्यक्तिमत्व आहे. याला कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दानशूरपणा, दान पारमिता. ही दान पारमिता या माणसाच्या अंगात ठासून भरलेली आहे. आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं समाधान होत नाही तोपर्यंत हा माणूस मागं हटत नाही. त्याचे काम पूर्ण केल्याशिवाय ह्या माणसाला चैन पडत नाही. मित्रांनो, म्हणूनच गेल्या दोन हजार चोवीसमधली विधानसभा निवडणूक आपण पाहिली, निकाल आपण पाहिले. अर्थात राहुल गांधीनं त्या ठिकाणी वरती काय म्हटलं तो आता भाग वेगळा आहे. हे जे सत्ताधारी आहेत ते कसे निवडून आलेत, काय निवडून आले, वास्तविक अर्थात तो मुद्दा आपला नाही आहे. परंतु मित्रांनो, दोन हजार चोवीसमधील विधानसभा निवडणुकीमध्ये या महेश गायकवाड यांच्या लोकप्रियतेचे चित्र आपल्याला दिसून आले. अगदी ठळकपणे हे चित्र आपल्या समोर आलं. कोणतीही सत्ता हाती नाही. ज्या पक्षाचे ते पहिले शहर प्रमुख होते, ज्या पक्षाचे ते शहर प्रमुख होते त्या पक्षानं ऐन वेळेला निवडणुकीमध्ये फॉर्म भरल्याच्या नंतर, नामांकन अर्ज भरल्याच्या नंतर त्या पक्षानं पक्षातून महेश गायकवाड यांना काढलं. पाठीमागं कोणताही मोठा सत्ताधारी नेता नाही, मोठं राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी नाही आणि विशेष म्हणजे त्यांच्याबरोबर जे सवंगडी आहे ते देखील सामान्य घरातले, त्यांचे जे कार्यकर्ते आहे ते सामान्य घरातले. कोणी असा रणनीतिकार नव्हता, कोणी तिथे राजकारणामध्ये मुरब्बी ज्याला आपण म्हणतो, डावपेच आखणारा असा कोणीही कार्यकर्ता त्यांच्याकडे नसताना केवळ आणि केवळ जनतेच्या आशीर्वादावर, जनतेच्या बळावर ह्या माणसानं प्रचंड टक्कर दिली. एवढी मोठी टक्कर दिली की त्यावेळेला निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत कल्याण पूर्वचे आमदार महेश गायकवाड अशीच चर्चा ऐकायला येत होती. जिकडे तिकडे महेश गायकवाडच्या त्या ब अंगठी निशाणीचाच प्रचार आपला दिसून येत होता. अपक्ष उमेदवार, कोणतंही पाठबळ नव्हतं. एकाकी लढला, एकाकी भिडला, एकाकी नडला आणि अक्षरशः शब्दशः विजयश्री हातामध्ये खेचून आणत होता. थोडक्यात धारातीर्थी पडला. अर्थात हे धारातीर्थी पडणं म्हणजे कायमचं धारातीर्थी पडणं नव्हे, राखेतून देखील ज्या पद्धतीनं फिनिक्स पक्षी झेप घेतो तसा हा व्यक्ती झेप घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळेला त्या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरशीची अटीतटीची झालेल्या या लढतीमध्ये दोन क्रमांकाची मतं महेश गायकवाडांना मिळाली. जे बाकीचे प्रस्थापित पक्षाचे उमेदवार होते ते तिसऱ्या, पाचव्या, सहाव्या नंबरावरती कुठल्या कुठं फेकले गेले. महेश गायकवाडने दिलेली ही टक्कर खरोखर कौतुकास्पद आहे. जर विरोधी पक्षांनी सगळ्यांनी मिळून जर महेशजींना साथ दिली असती तर कदाचित महेशजी आमदार बनलेही असते. अर्थात रात गई बात गई, निवडणुका संपल्यात, निकाल लागून वर्ष होऊन गेले, तरीसुद्धा पराभूत झालेला माणूस. आता त्या निवडणुकीमध्ये मी एक या ठिकाणी एक विश्लेषण करतो आणि मी कल्याण पूर्वमध्ये सर्व विभागांमध्ये फिरलो, वस्त्या वस्त्यांमध्ये फिरलो, झोपडपट्ट्यांमध्ये फिरलो आणि उच्चभ्रू इमारतींमध्येही फिरलो, सोसायट्यांमध्येही फिरलो. तिथे मी एक प्रकारे सर्वे केला, सर्वे म्हणणार नाही त्याला, परंतु लोकांचा मी कानोसा घेतला तर त्याच्यामध्ये आज देखील महेश गायकवाड यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक प्रचंड आत्मीयता, एक प्रचंड आपुलकी, एक प्रचंड प्रेम, जिव्हाळा दिसून आलेला आहे. लोकांचं म्हणणं आहे की त्यावेळेला काहीतरी वीस बावीस उमेदवार विधानसभेच्या रिंगणामध्ये होते, त्यातला एक विजयी झाला, बाकीचे तर पराभूत होणारच होते, कोणतरी एकच विजयी होणार होता. ठीक आहे, तो विजयी झाला, ते आमदार आहेत, परंतु बाकीचे जे पराभूत झालेले आहे ते उमेदवार कुठे, ते कुठे आहे आता? एक महेश गायकवाड वगळता बाकी एकही पराभूत झालेला उमेदवार काळा आहे की गोरा आहे, त्याचा चेहरा कसा आहे ते दाखवायला सुद्धा आमच्याकडे येत नाही. सुख दुःखाची तर गोष्टच वेगळी, आमच्या दुःखात कोणी सहभागी होत नाही. एक महेश गायकवाड वगळता प्रत्येक आघाडीवरती मी अगोदर म्हटल्याप्रमाणे सत्ता नाही, मत्ता नाही, कोणता नेता नाही, काहीच नाही, तरी सुद्धा हा माणूस वेळोवेळी आडलेल्या नडलेल्यांच्या दुःखात सुखात सहभागी होतो. विद्यार्थ्यांचा आधार बनलाय हा नेता, विद्यार्थ्यांचा आधार बनलाय, गोरगरिबांचा आधार बनलाय. अशा ह्या नेत्याबद्दल आणखीन मला ज्या काही माहिती मिळालेली आहे, हे हे जे आतापर्यंत मी त्यांचं जे काही वर्णन केलं आहे ते मी नाही, हे जनतेने केलेलं वर्णन आहे. फक्त मी बोलतोय, मी फक्त संवादक म्हणून बोलतोय. बाकीचे जे काही माझ्या तोंडातून जे मी शब्द आता काढले त्यांच्याबद्दल, महेश गायकवाड यांच्याबद्दल, ते इथली जनता बोलत आहे.
मी फक्त एक दुवा आहे. अर्थात जनतेनं आणखीन आपलं मत व्यक्त केलेलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महेश गायकवाड यांची भूमिका काय असणार आहे, महेश गायकवाड यांच्या लोकप्रिय लोकप्रियतेचा प्रभाव किती पडणार आहे, खरोखर महेश गायकवाड महानगरपालिका निवडणुकांमध्ये किंग मेकर बनणार काय? काहींनी तर अशी इच्छा बोलून दाखवली की ठीक आहे, महेशजींना आमदार बनता नाही आलं, अर्थात लोक त्यांना महेश दादा म्हणतात, महेश दादाला आमदार नाही बनता आलं, परंतु आमचा आशीर्वाद आहे की महेशजींना महापौर बनावं, महेशजींनी महापौर बनावं, म महेशजींना ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतली जनता महापौर बनवल्याशिवाय राहणार नाही, असा आशावाद इथल्या जनतेने व्यक्त केला. अर्थात महेश गायकवाड यांचा प्रभाव कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीवर किती पडणार, त्यांच्या जनसेवेचा कार्याचा प्रभाव ते निवडणुकीच्या माध्यमातून आपले काही उमेदवार निवडून आणण्यात करतात की काय ते बघावं लागेल. आणि अर्थात लोकांच्या म्हणण्यानुसार ते महापौर बनणार काय बघावं लागेल. त्याचं उत्तर आपल्याला निवडणुकाच्या रिंगणामध्ये आपल्याला भेटणारच आहे. निवडणुका लवकरच आहे, फक्त काही गडबड होता कामा नये. जशी लोकसभा जशी विधानसभा निवडणुकांमध्ये झाली, आता राहुल गांधीनं पुराव्यासहित दाखवले ते, तशी गडबड होता कामा नये, वोटों की चोरी होता कामा नये. जर तसं नाही झालं तर निश्चितपणे महेश गायकवाड कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे किंग मेकर असणार असं जनतेचं म्हणणं आहे. बघूया, घोडा मैदान जवळ आहे. आणि हो, या सर्व प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. महेश गायकवाड महापौर बनतील, महेश गायकवाडांचा प्रभाव किती राहणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी BHIM PANTHER या आपल्या लाडक्या क्रांती वाहिनीला अवश्य सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आम्हाला नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.